खरं तर शेठबाबांचा इतिहासाचा जर विचार केला तर त्या काळामध्ये अतिशय संयमी आणि एकदम पारदर्शक असलेले व्यक्तिमत्व, त्यांनी सहकाराची जी मुहूर्तमेढ रोवली त्याच्यातून आज एवढा मोठा असलेला रोजगार आपल्या सर्वांना, अनेकांचे कुटुंब, अनेकांची घरं त्यांनी उभी करून दाखवली. शेठबाबांचा जो विचार होता तो बरोबर घेऊन जाणारी जी मंडळी होती, म्हणजे आज दादा तुमच्या बरोबर, सत्यशील दादा तुमच्याबरोबर जास्त तरुण फिरतायत, या तरुणांना माझी एक सांगण्याची त्याच्या पाठीमागची भूमिका सरळ आहे की शेठबाबा बरोबर आदरणीय नारायण शेठ पानसरे असतील, सन्माननीय दत्तू शेठ लेंडे, दत्तू शेठ लेंडे हे पहिले व्हाईस चेअरमन झाले या कारखान्याचे, बरोबर ना अशोक दादा, पहिले व्हाईस चेअरमन. त्याच्यानंतर आमचे वसंतराव पाटील काकडे असतील, सुभाष पाटील बोरीचे जाधव आमचे, त्यानंतर तुम्हाला मी सांगतो की आदरणीय आमचे आजोबा दत्तूबाबा काळे असतील. आणि त्या काळामध्ये या सगळ्या मंडळींनी खूप या दादांच्या किंवा बाबांच्या विचारांना साथ दिली. त्यांनी घरोघर जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक माणसाचं त्या ठिकाणी मनपरिवर्तन केलं की बाबा आपल्याला कारखाना उभा केला पाहिजे. सुरुवातीला यश आलं नाही, परंतु नंतर ज्या दिमाखाने, ज्या ताकदीने शेठबाबाने हा कारखाना जो पुढे घेऊन गेला, त्याच्यानंतर या विघ्नहरचं नाव या जिल्ह्यात नाही तर या राज्यात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये झालं. आणि म्हणून या शेठबाबाच्या असलेल्या निर्णयाला आज इतक्या वर्ष झाली आहे, परंतु आजही त्याच पद्धतीने भूमिका घेऊन आज सर्व शेतकरी ज्या विश्वासाने, ज्या पद्धतीने आज या कुटुंबावर प्रेम करताय, मग त्याच्यामध्ये आधी पहिल्यांदा शेठबाबा असतील संस्थापक अध्यक्ष, त्यानंतर चेअरमन झाले आदरणीय सोपान अण्णा. सोपान अण्णांना फार काळ, काळ मिळाला नाही, खरं तर खूप आयुष्य कमी मिळालं, मी त्याचा साक्षीदार आहे. ते ज्यावेळेला गेले त्यावेळेला पुण्याला मी त्या दिवशी होतो आणि अतिशय अण्णा गेल्याचं दुःखाचा सावट या कुटुंबावर असताना आणि कमी वेळातली जबाबदारी सत्यशील दादाच्या खांद्यावर आल्यानंतर कसं व्हायला प्रश्नचिन्ह डोळ्यासमोर असताना मात्र कारखान्याला एक वेगळ्या पद्धतीची उजवी देऊन सत्यशील दादांनी आपल्या सर्व सहकार्याबरोबर काम करायला सुरुवात केली. अशोक दादांसारखं एक जुनं व्यक्तिमत्व, एक अनुभवी व्यक्तिमत्व, अशोक दादांनी शेठ बाबाबरोबर काम केलं, अशोक दादांनी आदरणीय अण्णांबरोबर काम केलं आणि अशोक दादा आज सत्यशील दादाबरोबर काम करतायत. ही जी सांगड आहे सांगड आहे ती माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. जुन्या आणि नवीन याचा मेळ घालून बाळासाहेब हा कारखाना अद्ययावत पुढे चालला पाहिजे. आपल्या सर्वांचं कष्ट आहे. शेठ बाबांनी जे कर्तृत्वाची जी उंची उभी केली आहे त्या कर्तृत्वाला आपण सगळी मंडळी, आम्ही आपल्या बरोबर सगळी मंडळी काम करणारे आहोत. निश्चितपणे आपण काम करून या कारखान्याला ज्या पद्धतीने उंचीवर आपण घेऊन जाणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला परमेश्वराने यश प्रदान करावं. अजून आपल्या सर्व कारखान्याचे जे विविध प्रोडक्ट घेऊन तुम्ही आता काम करताय, इथेनॉल असेल, बॅगेज असेल, या सगळ्या बाबतीमध्ये आपण नव्याने पुढे सरकलेले आहात. आपण एक क्रांतिकारक पाऊल उचलून जे काही स्पर्धेमध्ये कारखाने आहेत आपल्या बरोबर त्या सगळ्या कारखान्यांना पाठीमागं ढकलून एक नंबरचं नाव तुमचं गाणं आहे बघा, काय गाणं आहे तुमचं? गाणं आहे ना तुमचं एक? हा, नुसतं एक नंबर कारखाना आहे आपला, असा तुझा आवाज विघ्नहरचा आमचा चेअरमन देणार आहे. त्या कारखान्याचा आवाज जगामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये आमचा डंका पेटला पाहिजे असं काम मात्र तुम्ही करून दाखवा. आमच्या शुभेच्छा तुमच्या सदैव पाठीशी राहतील. शेठ बाबाला आणि आमच्या आईंना, हिरा आईंना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. बिबटच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील वातावरण आहे आणि धोका मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सातशे पेक्षा अधिकचे बिबटे आज वावर करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये एक महिन्यामध्ये तीन दिवसामध्ये पाच माणसं आपली खाल्ली. जनावरं कधी गेली हे माहित नाही. असंख्य अशा पद्धतीच्या असलेल्या दुर्दैवी घटनामध्ये आज भारत आपल्या संपूर्ण भारतातलं एकमेव उदाहरण जुन्नर तालुक्याचं असं आहे की जिथं मानवतेला फार मोठ्या पद्धतीची अडचण तयार झालेली आहे. मी आळेफाट्या चौकामध्ये हे फार मोठं आंदोलन छेडलंय. ते आंदोलन याच्यासाठी आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये बिबट मुक्त तालुका करावा लागेल. आपल्याला बिबट्यापासून बाजूला व्हावं लागेल, कारण बिबट आता आपला मित्र राहिला नाही. तो दिवसेंदिवस आपल्या अंगावर यायला लागला, कारण त्याचा भक्ष्य आपण झालेलो आहे. आता प्रत्येक जर चार चार पाच पाच जर समजा ग्रुपने फिरायला लागला, कल्पने फिरायला लागला तर आपली अडचण वाढलेली आहे. आज मी विनंती सर्वांना करेन, आपल्या सर्वांचा इथला कार्यक्रम संपला, आपली भावपूर्ण आदरांजली संपली, जेवण झालं की आपण सरळ तहसीलदार कार्यालयाच्या ठिकाणी या. मी आज तिथे पोहोचतोय. पुढे धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे, शेतकरी बांधव तिथे हे मोठी मधली जी गावं आहेत पाण्याची, म्हणजे दोन्ही शिरोल्या असेल, येवला असेल, ओझर असेल, धोलवण असेल, पुढे गेल्यानंतर आपलं ओतूर असेल, आंबेगाव, चिलेवाडी, डिंगोर आणि नंतर दोन्ही उमरज, काळवाडी, पिंपळवंडी, बोरी, त्यानंतर वडगाव, कांदळी, राजुरी, आळे, हा सगळा मोठा राजुरी पासून पुढे मंगरुळ, पारगाव, साकोरी हा मोठा बेल्ट आहे आपला सगळा कारखानदारीचा. आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये आता मनुष्य हानी व्हायला लागलेली आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की लढाई आपल्या सर्वांची आहे. मी नाममात्र आहे. मी चार दिवस झालं जरी जेवलो नसेल तर मला त्याची फिकीर नाही. मला काळजी फक्त एकच आहे, पुढचं भविष्य आणि आपला समाज या संकटातून बाहेर पडला पाहिजे आणि तो संकटातून बाहेर पडण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. शासनाला आपण त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्या तत्परतेने केल्या पाहिजे. याच महिन्यात केल्या पाहिजे, आताच केल्या पाहिजे. त्या केल्याशिवाय पर्याय नाही. अभि नाही तो कभी नाही. आर पारची लढाई आपल्याला करावी लागेल. सत्यशील दादा काल येऊन मला पाठिंबा देऊन गेलेले आहे. शासन दरबारी निर्णय व्हायची शक्यता आहे. मी मुख्यमंत्र्यांना कळवले की तुम्ही स्वतः खाली या, नाही तर दोन्ही उपमुख्यमंत्री कोणीही खाली या, पण आम्हाला मात्र याच्यातून लवकरच या सगळ्यांच्या बिबट्याच्या संकटातून बाहेर काढा. कारण हा तालुका सदैव पर्यटनाच्या दिशेने वाटचाल करणार आहे. हा तालुका स्वयंपूर्ण आहे. या तालुक्याचा मानव, इथला शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये भयभीत राहता कामा नये. त्यांना थ्री फेजची लाईट मिळाली पाहिजे, दिवसा लाईट मिळाली पाहिजे आणि ती लाईट मिळणं आमचा सर्वांचा अधिकार आहे. हे बिबट प्रवण क्षेत्र म्हणून जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या सर्वांनी या चारही तालुक्यांना आपण त्या ठिकाणी निश्चितपणे अधोरेखित केलं पाहिजे अशी भावना मी व्यक्त केली. अधिकचा वेळ घेत नाही, आपल्याला सुद्धा हनुमंतरावांना ऐकायचं आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि आलेल्या सर्वांच्या वतीने, खरं तर आपण सर्व बोलणारे आहात पण आता फार कमी संधी इथं मिळणार आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय या आदर्श माता पित्यांना मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि सन्माननीय चेअरमन आणि व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ आणि सभासद बंधू आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून पुढे जे आंदोलन छेडले तहसील कार्यालयाला तिथे पुढे जाण्याची मी अनुमती मागतो. पत्रकार बंधूंना विनंती करतो, हा जो आताचा आता जो जे काही क्रांतीचं लक्षण आहे त्याच्यासाठी आपण सर्वांनी इथून आटपून तातडीने आपल्या माध्यमातून या सगळ्या बातम्या राज्यापर्यंत कशा जातील आपण याची दखल घ्यावी एवढंच सांगतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय शिवराय.